महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीला बहुमत मिळालं असून राज्याच्या मुख्यमंत्रीपदी महाराष्ट्राचे चाणक्य देवेंद्र फडणवीस यांची निवड व्हावी यासाठी अकोले तालुक्याचं आराध्य दैवत महामुनी अगस्ती ऋषी यांना महापूजा करून भाजप अकोले तालुक्यानं साकडं घातलंय. यावेळी भाजपचे उत्तर नगर जिल्हा महामंत्री सीताराम भांगरे, सोशल मीडिया जिल्हा संयोजक भाऊसाहेब वाघचौरे, मंडल महामंत्री मच्छिंद्र मंडलिक, सचिन जोशी, भाऊसाहेब बाळसराफ, रामदास पांडे, वाल्मिक नवले, दिलीप कोटकर, मच्छिंद्र चौधरी, साहेबराव दातखिळे, कैलास तळेकर, राम रुद्रे, बाबासाहेब कोटकर, सुनीता कोटकर आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं. भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष 137 जागा घेऊन चांगल्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीनं चांगलं यश संपादन केलं. त्यांचं मनस्वी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज अगस्ती देवस्थान येथे महाराष्ट्राचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, अत्यंत चाणाक्ष असा नेते, ह्या राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून अगस्ती देवस्थानवरती पूजेचा कार्यक्रम आयोजित करून या ठिकाणी अगस्ती महाराजांना साकडं घातलंय. जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा! देवेंद्र फडणवीस, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अगस्ती महाराज की जय. अगस्ती महाराज की
जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय भवानी.
जय शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी.
एस मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.